पिंपळगाव येथे राजुरेश्वर विद्यालयाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. राजुरेश्वर शिक्षण संशोधन सेवा संस्था संचलित राजुरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कर्जत यांच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भीमराव आबा डोंगरे व सचिव डॉक्टर राहुल भैया डोंगरे यांच्या संकल्पनेतून गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या गावात घरी जाऊन सत्कार करण्याचा उपक्रम गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे. या उपक्रमानुसार इयत्ता दहावी, बारावी कला विज्ञान शाखेतील फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा अंबड तालुक्यातील धनगर पिंपळगाव येथे सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच प्रयागबाई भीमराव बोरुडे, पत्रकार भगीरथ कचरे, माजी सरपंच प्रेमचंद नागलोत, श्री कैलास नागलोत, बाबासाहेब बोरुडे, अंकुश पाजंगे, संजय पाजगे, उदल धनावत, मनोहर केंद्रे व गावातील आजी माजी विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. राजुरेश्वर विद्यालयाचे प्राचार्य विलास टकले सर, प्राध्यापक सुभाष जिगे, प्राध्यापक भरत शेरे, अंकुश वीर, भरत नलावडे, सुनील चव्हाण, सुंदर बुनगे, ज्ञानेश्वर पैठणे, वैभव मुळी, अभिजित उंडे यांची उपस्थिती होती. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी.